प्राध्यापक भरती होत कशी नाही? प्राध्यापक भरती, प्राध्यापक भरती.
महाविद्यालयातल्या शंभर टक्के जागा भरल्याच पाहिजे. समान काम समान वेतन मिळालंच पाहिजे. समान काम समान वेतन मिळालंच पाहिजे. घटनेची पायमल्ली करणारं केंद्र सरकार मुर्दाबाद. घटनेची पायमल्ली करणारं केंद्र सरकार मुर्दाबाद.
प्राध्यापक भरती झालीच पाहिजे. समान काम समान वेतन
मिळालंच पाहिजे, मिळालंच पाहिजे. बंद करा.
अरे सोडू दादा ते सर पाठी.
भरल्याच पाहिजे. महाविद्यालयातल्या शंभर टक्के जागा भरल्याच पाहिजे. सीएचबी धोरण बंद करा. तासिका धोरण बंद करा. तासिका धोरण बंद करा. समान काम समान वेतन मिळालंच पाहिजे. समान काम समान वेतन मिळालंच पाहिजे. शंभर टक्के प्राध्यापक भरती. अरे हम अपना अधिकार मांगते नहीं किसी से भीख मांगते. अरे हम अपना अधिकार मांगते नहीं किसी से भीख मांगते. हम अपना अधिकार मांगते नहीं किसी से भीख मांगते.
अरे M A, M Com, M S C क्यों नहीं है वैकेंसी? शिंदे गवर्नमेंट जवाब दो, जवाब दो, जवाब दो. अरे जवाब तुमको देना होगा, देना होगा, देना होगा. अरे जवाब दो, जवाब दो, जवाब दो, जवाब दो.
प्राध्यापक एक
कोणाकडे चावी? चावी आण बाबा.
कायदेशीर मोर्चे.
आप काय इंग्रजाची औलाद आहे का?
हो डॉक्टर.
चला चला, विषय संपला, विषय संपला.
नहीं चलेगी,
चला, ओके ओके, शांत घ्या आता.
चव्हाण सर, चव्हाण सर. प्राध्यापक मित्रांनो, आपण थोडं पाठीमागे सरकायचं आहे. आपल्याला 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 इथंच बसून सभा घ्यायची आहे.
चला बिरुड सर, विषय संपला आता.
आपल्याला त्या हिरवळीवर पाऊस पडलेला आहे, अवजाला बसता येणार नाही.
या आंदोलनाच्या संदर्भामध्ये प्राध्यापक.
डॉक्टर अमोल मस्के हे आपल्या समोर त्यांची भूमिका मांडतील.
मित्रांनो नमस्कार. प्राध्यापक महासंघ एम फुकटो आणि त्यासोबतच विविध संघटना ज्यांनी एम फुकटोला सपोर्ट केलेला आहे, त्यापैकीच एक संघटना नेटसेट पीएचडी धारक संघर्ष समिती. नेटसेट पीएचडी धारक संघर्ष समितीचा राज्य समन्वयक या नात्याने मी माझी भूमिका तुमच्यासमोर मांडणार आहोत. मित्रांनो, आठ ऑक्टोबर दोन हजार एकवीस या दिवशी माझ्यासारख्या काही पात्रताधारक मित्रांनी महाराष्ट्रामध्ये एकत्र येऊन नेटसेट पीएचडी धारक संघर्ष समिती नावाची संघटना स्थापन केली. त्याचा मुख्य उद्देश हा होता, केवळ तीनच मागण्या आम्ही समोर ठेवलेल्या होत्या. तासिका तत्व तत्व धोरण शंभर टक्के बंद करा, समान कामाला समान वेतन द्या आणि शंभर टक्के प्राध्यापक भरती सुरू करा. मित्रांनो, दोन हजार एकवीस मध्ये आम्ही त्या संदर्भात एक आंदोलन पुण्याच्या संचालक कार्यालयासमोर केलं आणि तुम्हाला सांगू इच्छितो, तत्कालीन मंत्री उदय सामंत साहेब यांनी आमच्यासोबत एक बैठक घेतली आणि दोन हजार अठ्ठ्याऐंशी पदं भरण्यासाठी महाराष्ट्रामध्ये मंजुरी मिळाली. तेच पद महाराष्ट्र शासन दोन हजार एकवीस पासून आपण प्राध्यापक भरती करतो. दोन हजार चोवीस चालू आहे. दोन हजार सतरा पासून दोन हजार चोवीस पर्यंत हजारो प्राध्यापक रिक्त झाले. मग त्या प्राध्यापकांच्या प्राध्यापकांच्या जागा भरण्यासाठी शासन मंजुरी कधी देणार आहे? माझ्यासारखे बरेचसे पीएचडी धारक या संधीची वाट बघत आहेत की मला एखाद्या महाविद्यालयामध्ये संधी भेटेल. त्यासाठी आपण बघतो की आमची संघर्ष समिती महाराष्ट्राला पुरोगामित्वाचा फुले शाहू आंबेडकरांच्या विचारसरणीचा फार मोठा वारसा लाभलेला आहे. त्याच वारसाला जपून माझी संघर्ष समिती हा वारसा पुढे नेण्याचं काम करत आहे. शिका
आमची आज आज आम्ही या ठिकाणी असं जाहीर करतोय की उर्वरित महाराष्ट्र आणि मराठवाडा याच्यामध्ये जो काही एक प्रचंड बॅकलॉग आहे, या बॅकलॉगच्या अनुषंगानं आम्ही एक थेट मागणी अशी करतोय की मराठवाड्याला येणाऱ्या पन्नास वर्षे विनाअनुदानित धोरणामधून वगळलं पाहिजे. कारण आमच्याकडं विद्यापीठ शंभर वर्षाच्या नंतर आलं, आमच्याकडं रिझर्वेशन आणि शाळा महाविद्यालय हे जवळपास एकशे तेरा वर्षानंतर आलं. मराठवाडा हा जवळपास तेरा महिन्यानंतर स्वातंत्र्य झाला. एकोणीसशे एकतीस सालापर्यंत मराठवाड्यामध्ये मराठी शिक्षणावर बंदी होती. याच्यामुळं मराठवाड्याला येणाऱ्या पन्नास वर्षामध्ये विनाअनुदानित धोरणामधून वगळलं पाहिजे. अशा प्रकारचं भविष्यामधलं मराठवाड्यामधले जे बेरोजगार तरुण आहेत, मराठवाड्यावर जे तासिका तत्वावर काम करणारे लोक आहेत, मराठवाड्यामध्ये जे नेटसेट झालेले विद्यार्थी आहेत, मराठवाड्यामध्ये जे पी एच डी झालेले विद्यार्थी आहेत, मराठ मराठवाड्यामधल्या वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये काम करणारे जे तरुण आहेत, या तरुणांना घेऊन जो मराठवाड्याची माती जागवेल त्यालाच मराठवाड्या इथून पुढं राजकारण करता येईल. अन्यथा मराठवाड्यामधून जे येणारे लोकप्रतिनिधी आहेत, मराठवाड्यामधून जे निवडून निवडून येणारे लोकप्रतिनिधी आहेत, यांच्याकडे पण आम्ही मागणी करणार आहे की मराठवाड्यामधल्या मराठवाड्याला किमान पन्नास वर्ष येणाऱ्या पुढच्या पन्नास वर्षामध्ये विनाअनुदानित धोरणामधून वगळलं पाहिजे, सर्व जागा भरल्या पाहिजे आणि यू जे सीच्या नोटिफिकेशनप्रमाणे महाविद्यालयामधल्या शंभर टक्के जागा आणि जे कॉन्ट्रॅक्टवर आणि ह्याच्यावर आहे, किमान घटनेने जे जे काही सांगितलेलं आहे, समान काम समान वेतन, या अशा वेगवेगळ्या मागण्या आजच्या आंदोलनामधल्या आहे. हे आंदोलन आज पूर्ण राज्यभर आहे. आपल्याकडं आज सतरा तारखेला आहे, परंतु महाराष्ट्रामध्ये सोळा तारखेला होतं. सतरा तारखेला आपण याच्यासाठी हे आंदोलन ठेवलं कारण काल धाराशिव येथं जे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर विद्यापीठाचं जे सब सेंटर आहे याचा वर्धापन दिन होता आणि त्याच्यामुळं या ठिकाणी कुलगुरू आणि संबंधित अधिकारी कोणीच नसल्यामुळं आज डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मराठवाडा विद्यापीठावर आज सतरा तारखेला हा मोर्चा आयोजित केलेला आहे. या मोर्चामध्ये चारही जिल्ह्यामधले बेरोजगार तरुण, सी एच बीवर काम करणारे प्राध्यापक आणि वेगवेगळ्या महाविद्यालयामध्ये बामुक्टोचे जे लीडर्स आहेत हे सर्व या मोर्चामध्ये आज सामील झालेली आहेत. मी डॉक्टर म्हणजे पूर्ण देशभरामध्ये यू जे सीनं, केंद्र सरकारने, राज्य सरकारने आणि सुप्रीम कोर्टाने प्राध्यापकांच्या बाबतीमध्ये जे काही निर्णय दिलेले आहेत त्या निर्णयाची अंमलबजावणी झाली पाहिजे. हा राज्यभरामधल्या एमफुक्टोचा आणि मराठवाड्यामधल्या सी एच बीवर काम करणारे मुलं जे क्वालिफाईड मुलं आहेत यांची एकमुखी मागणी आहे. दोन हजार बावीसच्या यू जे सीच्या रेग्युलेशनप्रमाणे यू जे सीनं असं सांगितलेलं की महाविद्यालयामधल्या नव्वद टक्के जागा भरल्या पाहिजे आणि दहा टक्के जागा एक वर्षासाठी कॉन्ट्रॅक्टवर भरून त्या प्राध्यापकांना त्या प्राध्यापकांना किमान असिस्टंट प्राध्यापकाच्या मूळ वेतना एवढं त्यांना मिळालं पाहिजे, ही याच्यामधली मुख्य मागणी आहे.